नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपलं Agrowon. आमच्या शेतीमालाला कायद्यानं हमीभाव द्या, म्हणजेच आमच्या शेतीमालाची हमीभावापेक्षा कमी दरात खरेदी होणार नाही याची कायद्यानं गॅरंटी द्या. तसंच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना पेन्शन द्या आणि शेतीमालाची मुक्त आयात बंद करा. या अशा 12 मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी केंद्राच्या विरोधात पुन्हा एकदा दंड थोपटलंय आणि चलो दिल्लीचा नारा दिला. आता प्रशासनानं आणि सरकारांनी शेतकऱ्यांना पंजाब, हरियाणा तसंच दिल्लीच्या सीमांवर रोखण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाच्या विरोधाला जुमानतील ते शेतकरी कसले. शेतकऱ्यांनी सगळे विरोध मोडीत काढत शेवटी दिल्लीकडे कूच केली. आणि विशेष म्हणजे या शेतकरी आंदोलनाला तब्बल 250 शेतकरी संघटनांचा पाठिंबा असल्याचं सांगितलं जातंय. मग आज दिवसभरात या शेतकरी आंदोलन 2.0 मध्ये काय काय घडामोडी घडल्या, तसंच या आंदोलकांच्या नेमक्या 12 मागण्या काय आहेत हेच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आता उत्तर भारतातील शेतकऱ्यांनी हे जे आंदोलन पुकारलंय, विशेषतः पंजाब आणि हरियाणामधील शेतकऱ्यांनी, या आंदोलनाला या शेतकऱ्यांनी shetkari andolan 2.0 असं नाव दिलंय आणि तसं संबोधलं सुद्धा जात आहे. आता या आंदोलनाची बीजं तसं पाहिली तर 2020च्या शेतकरी आंदोलनामध्येच रोवली गेली होती. मग नेमकं हे आंदोलन आता पुन्हा का उभं राहिलंय आणि या आंदोलनात नेमका कोणाकोणाचा पाठिंबा आहे, कोणाकोणाचा समावेश आहे आणि हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी किंवा हे आंदोलन रोखण्यासाठी सरकारनं आतापर्यंत काय काय प्रयत्न केले हे आपण पाहूच. पण त्याआधी नेमक्या आंदोलकांच्या मागण्या काय आहेत ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपण सुरुवातीला तेच पाहूयात. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या आंदोलनाच्या मुळाशी एक महत्त्वाची मागणी आहे आणि ती म्हणजे हमीभावाची गॅरंटी, म्हणजेच हमीभावाचा कायदा करून आमचा शेतीमाल हमीभावापेक्षा कमी भावात विकला जाणार नाही याची कायद्याने गॅरंटी द्या, अशी एक महत्त्वाची मागणी आहे. आणि त्यासोबतच शेतीमालाचा हमीभाव ठरवताना स्वामीनाथन आयोगानं जे काही एक सूत्र ठरवून दिलं त्याप्रमाणेच हमीभाव काढावा म्हणजे ठरवावा अशी मागणीसुद्धा आंदोलकांनी केली आहे. म्हणजेच काय, तर एकतर हमीभाव डॉक्टर स्वामीनाथन यांच्या सूत्राप्रमाणे ठरवावा आणि या हमीभावाची आमच्या शेतीमालाला कायद्याने गॅरंटी द्यावी ही महत्त्वाची मागणी आहे. आंदोलकांची दुसरी मागणी आहे शेतकरी आणि शेतमजुरांची संपूर्ण कर्जमाफी करावी. तिसरी मागणी आहे भूसंपादन कायदा 2013च्या कायद्याची अंमलबजावणी करा, कारण या कायद्यात भूसंपादन करण्याआधी शेतकऱ्यांची लेखी परवानगी घेण्याची तरतूद आहे. तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या दरापेक्षा 4 पट दर देण्याची तरतूद आहे. चौथी मागणी आहे ऑक्टोबर 2021 मध्ये लखीमपूर खिरी घटनेतील गुन्हेगारांना शिक्षा करा. पाचवी मागणी आहे भारताने जागतिक व्यापार संघटनेतून बाहेर पडावं, तसंच मुक्त आयात धोरण बंद करावं. म्हणजे सरकार जे काही शेतीमालाची मुक्त आयात धोरणाद्वारे आयात करतं त्यामुळे शेतीमालाचे भाव पडतात, त्याला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे, सरकारनं हे धोरण बंद करावं अशी मागणी शेतकरी करतायत. सहावी मागणी आहे शेतकरी आणि शेतमजुरांना दरमहा 10,000 रुपये पेन्शन सुरू करावे. सातवी मागणी आहे दिल्लीत 2020 मध्ये झालेल्या आंदोलनात मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना मदत द्यावी आणि कुटुंबातील एका सदस्याला नोकरी द्यावी. आठवी मागणी आहे वीज सुधारणा कायदा 2020 मागे घ्यावा.
नववी मागणी आहे, मनरेगात वर्षाला किमान 200 दिवस काम द्यावे. सध्या 100 दिवस काम देण्याची तरतूद आहे. आणि मनरेगात जी काही रोजंदारी दिली जाते, दिवसाचं वेतन दिलं जातं, ते 700 रुपये करावं. तसंच मनरेगा ही थेट शेतीशी जोडावी अशी मागणी करण्यात आली आहे. दहावी मागणी आहे की बोगस बियाणं, कीटकनाशकं, खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाई करावी. 11वी मागणी आहे, मिरची आणि हळदीसारख्या मसाले पिकांसाठी राष्ट्रीय कमिशनची स्थापना करावी. 12वी आणि शेवटची मागणी आहे, पाणी, वने आणि जमिनीवर मूलनिवासी लोकांना अधिकार द्या. आता ह्या महत्त्वाच्या 12 मागण्या या आंदोलकांनी केल्या आहेत. आणि विशेष म्हणजे या मागण्यांमध्ये त्यांनी कुठंच असं म्हटलं नाही की फक्त आमच्या राज्यापुरत्या किंवा आमच्या भागापुरत्या किंवा उत्तर भारतापुरत्या या मागण्या राबवाव्यात किंवा ह्या मागण्या केलेल्या आहेत. संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांसाठी या मागण्या त्यांनी पुढे केलेल्या आहेत. आता या शेतकरी आंदोलनाला नेमकं कोणत्या कोणत्या शेतकरी संघटनांनी पाठिंबा दिला, म्हणजे कुणी कुणी पाठिंबा दिला, तर ते बघूयात. तर आंदोलकांनी सांगितल्याप्रमाणे आणि जसं आपण सुरुवातीला सुद्धा पाहिलं की या आंदोलनाला तब्बल 250 शेतकरी संघटनांनी पाठिंबा दिला, म्हणजेच थेट याचा सहभाग घेतलेला आहे. किसान मजदूर मोर्चा याच्या बॅनरखाली तब्बल 100 संघटना या मोर्चात सहभागी झाल्याचं सांगितलं जातं. तसंच संयुक्त किसान मोर्चा अराजकीय म्हणजेच नॉन पॉलिटिकलच्या बॅनरखालील 150 शेतकरी संघटना या आंदोलनात सहभागी झाल्याचं आंदोलकांनी सांगितलं. म्हणजेच 100 अधिक 150 अशा एकूण 250 शेतकरी संघटना या आंदोलनात सहभागी झाल्याचं आंदोलकांना सांगितलं. त्यासोबतच काँग्रेस पक्ष आणि आम आदमी पक्ष या दोन्ही पक्षांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला. बरं, हे आंदोलन काय अचानक घडलं नाहीये. या आंदोलनाची तयारी मागच्या काही आठवड्यापासून उत्तर भारतात जोरात चालू होती. पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या आंदोलनाची एक पूर्वतयारी सुरू होती. शेतकऱ्यांमध्ये जनजागृती सुद्धा सुरू होती आणि याची माहिती सरकारला सुद्धा होती. मग सरकारने हे आंदोलन थांबवण्यासाठी काही प्रयत्न केले नाही का? तर सरकारने प्रयत्न केले. केंद्रीय वाणिज्य आणि ग्राहक व्यवहार मंत्री पियुष गोयल तसंच कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी शेतकरी नेत्यांसोबत 2 बैठका घेतल्या, पण दोन्ही बैठकांमध्ये कुठलाही तोडगा निघाला नाही. शेतकरी नेते आपल्या मागण्यांवर ठाम होते. जोपर्यंत हमीभाव कायदा आणि आमच्या इतर मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही किंवा थांबणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलं होतं. आणि बैठकांमध्ये कोणताही तोडगा निघाला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांनी शेवटी चलो दिल्लीची हाक दिली. दुसरी बैठक ही सोमवारी म्हणजेच काल रात्री पार पडली. या बैठकीत सुद्धा कुठलाही तोडगा निघाला नव्हता. त्यामुळं शेतकरी नेत्यांनी जाहीर केलं होतं की दिल्लीकडे शेतकरी कूच करणार आहेत आणि दिल्लीमध्ये आंदोलन होणार आहे. त्यानुसार आज सकाळपासूनच शेतकरी दिल्लीकडे निघाले होते. पंजाब, हरियाणा तसंच राजस्थान, उत्तर प्रदेश या राज्यांमधून शेतकरी दिल्लीकडे जात होते. पण प्रशासनानं काय केलं, या आंदोलकांना रोखण्यासाठी म्हणजे दिल्लीच्या दिशेने जाणाऱ्या सीमा रोखून धरल्या. प्रशासनाला 2020 मध्ये ज्या चुका झाल्या त्या सुधारायच्या होत्या.
कारण 2020मध्ये सुद्धा असंच आंदोलन पेटलं होतं आणि त्यावेळी प्रशासनानं शेतकऱ्यांना हलक्यात घेतलं होतं आणि हेच सरकारला नेमकं महागात पडलं. त्यामुळं प्रशासन यावेळी पूर्ण जागरूकतेनं काम करत होतं. प्रशासनानं सर्व सीमा बंद केल्या, म्हणजे पंजाबमधील शेतकऱ्यांना हरियाणामध्ये प्रवेश नाकारला होता, तसंच राजस्थानच्या बाजूने सुद्धा येऊ देत नव्हते. उत्तर प्रदेशच्या बाजूने सुद्धा सीमा बंद करण्यात आल्या होत्या. वेगवेगळ्या सीमांवर शेतकऱ्यांना थांबवण्यात आलं, बॅरिकेड्स लावले गेले, शेतकऱ्यांवर म्हणजेच आंदोलकांवर पाण्याचा मारा केला, आंदोलकांची वाहने जप्त केली, आंदोलकांना अटक केलं, नेत्यांची सुद्धा धरपकड केली. परंतु या सर्व विरोधाला जुमानत बॅरिकेड्स तोडत शेतकऱ्यांनी शेवटी दिल्लीकडे कूच केलीच. आता नेमकं आंदोलन पुढच्या काळामध्ये काय वळण घेतं, सरकार हे आंदोलन नेमकं कसं हाताळतं आणि या आंदोलनाबद्दल आपलं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण शेतीमालाचा बाजारभाव, शेतकऱ्यांचे प्रश्न याविषयी आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.